श्रमिक रिक्षा चालक मालक सेवा संघटनेच्या सदस्यांकडे ई रिक्षा पायलट प्रोजेक्ट सुपूर्द, वीस ई रिक्षा धावणार. ज्या हातरिक्षा चालकांनी अमानवी प्रथेविरुद्ध सुप्रीम कोर्टात धाव घेऊन वैचारिक लढा दिला, त्यांना तब्बल बारा वर्षानंतर यश आलंय. नगर परिषदेकडून ई रिक्षा पायलट प्रोजेक्ट श्रमिक हातरिक्षा चालक मालक संघटनेला सुपूर्द केला असून यापुढे हातरिक्षा चालक हे ई रिक्षा चालक झाले आहेत. याबाबत येथील कम्युनिटी सेंटर येथे कार्यक्रम आयोजित करून संघटनेकडून पालिकेचे धन्यवाद मानले आहेत.
महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर ई रिक्षाचा जो हात रिक्षातून ई रिक्षात प्र परिवर्तन झालेलं आहे स्थानिकांच्या श्रमाचं, ते खूप मोलाचं आहे आणि ते परिवर्तन आमच्यासाठी खूप, आमच्या कुटुंबासाठी आणि माथेरानकरांसाठी खूप लाभदायक आणि सुवर्णात अक्षरात लिहिण्यासारखं आहे.
आनंदाचा क्षण एक शब्द व्यक्त करणं सुद्धा कठीण जात आहे. तर हा पहिला टप्पा आहे माझ्या हिशोबाने. वीसच रिक्षा आमच्या आहेत. ज्यावेळेस आमच्या पूर्ण आणखी सेवन्टी फोर नाईन चौऱ्याण्णव रिक्षा ज्यावेळेस सुरू होते तेव्हा आमचा हा जो लढा जो आहे हा यशस्वी झाला किंवा हा लढा खरंच आमच्या म्हणजे जे आमचा जो उद्देश आहे ते पूर्ण तेव्हाच होऊ शकेल.
है, हमको जान के बहुत खुशी हुई। आप लोगों का शुभ आरंभ है, आपको ऊपर वाला इसमें बरकत देवे और अच्छा रहे। और हम लोग खास स्पेशली माथेरान घूमने आए। मैं दुबई से आ रहा हूँ, मेरे फ्रेंड्स है बॉम्बे से, ये सूरत से है, ये गुजरात से है, से तो हम लोग घूमने के लिए आए हैं। लेकिन ये सेवा देख के हमको बहुत खुशी हुई, हम लोग खुश हैं। और अगली बार आएंगे तो फैमिली बच्चों को लेके आएंगे साथ।